मोटिवेशनल स्टोरी तुमचं यश तुमच्या आसपासच आहे जेव्हा विवेकानंदाने दिली युवकाला शिकवा मोटिवेशनल स्टोरी इन मराठी युवक म्हणाला स्वामीजी मी खूप वैतागलो आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केले यश मिळत नाही मला दारोदार फिरावं लागत आहे मी सर्व प्रकारचा उपाय करून पाहिला

ए युकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसू शकते क्या युकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युकाला येण्याप्रतोप्रयोजन विचारतो युक म्हणाला स्वामीजी मी खूप वाईट झालो आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केल्या यश मिळत नाही मला दारोदार फिरावं लागत आहे मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले मात्र शिकलेल्या माझ्यासाठी फरफटच होत आहे कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा योग स्वामी विवेकानंद यांना म्हणाला स्वामी विवेकानंद यांनी क्षणाचीही वाट न पाहता त्याला सांगितलं माझ्या या स्वनाला थोडा वेळ फिरवणार तो योग ठकला त्याला काही समजेना मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या स्वनाला फिरून आणायला का सांगताय आणि सा, या काय अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घोळू लागले मात्र स्वामी विवेकानंद यांची आज्ञा मानून तो युवक त्या स्वनाला घेऊन गेला जवळपास तास तासाने तो युवक त्या स्वनाला घेऊन आला स्वामी विवेकानंद यांनी पाहिलं तर तो युवक दिसत होता स्वामी विवेकानंद यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला स्वामी म्हणाले तू इतका वेळ फिरूनही ताजा तवाना वाटतोस आणि माझा स्वान मात्र इतका दमलेला का वाटतोय त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उतरला अगो स्वामीजी तो इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत या दारातून त्या दारात जात होता मी त्याच्या मागे मागे फिरत होतो तो स्वान कधी कधी कोणावर भोकतही होता मात्र मी त्याच्या मागे फिरत राहिलो खूप धावपळ झाल्याने स्वान थकला असावा असं तो युवक म्हणाला एक नजर त्या युवकाकडे टाकून स्वामी विवेकानंद म्हणाले यातच तुझ्या मागच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भरकटून तो दमला आहे म्हणून तुला यश मिळत नाही विचार न करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझं ध्येय काय आहे याचा विचार धक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर यश नक्की मिळेल इतका वेळ मनात विचारांचं काहूर माजलेल्या त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे हे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळालं तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमाच्या बाहेर पडला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झाला होता धन्यवाद